हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूयात. शिवांशी, तू ड्रायव्हरला का सोबत आणले नाही? देवेंद्र विचारतो. ते मी सकाळी बरोबर आले होते त्यांच्या कारमधून आणि नंतर माझे आरुषीकडे काम होते म्हणून मग इकडे आले. शिवांशी, अगं पण तरी तू तुझ्या कारने यायचं ना, असं कुठे पण जाता येतं. देवेंद्र, हो डॅड, उद्यापासून मी यूज करेन. शिवांशी हलकं हसत बोलली. कसा होता मग आजचा दिवस? देवेंद्र नेहमी असते तशी शिवांशी त्यांच्याबरोबर बोलताना थोडी अवघडली होती. शिवांशी, धीरज आणि तुझ्यात काही बोलणं झालंय का? नाही, अजून तरी नाही. कालसुद्धा तो घरी आला नव्हता आणि सकाळी आला असावा बहुतेक, पण लवकर निघून गेला. शिवांशी म्हणते. देवेंद्र बोलतात आणि काही वेळ दोघांमध्ये शांतता असते. शिवांशी, एक बोलू का? हा बोला ना डॅड. शिवांशी, मी तुझा सासरा आहे म्हणून लाजू नकोस. तुला जे वाटतंय ते बिनधास्त बोल. तू तुझ्या वडिलांशी जशी बोलतेस तशीच माझ्याशी बोलू शकतेस. आम्ही काही खडूस सासरे नाही आहेत, उलट आम्ही सगळ्या गोष्टीत तुझ्या पाठीशी आहोत. देवेंद्र, डॅड असं काही नाहीये, ते म्हणजे सगळं एकदम एवढ्या लवकर झालं म्हणून. शिवांशी म्हणते, हो समजू शकतो, असं अचानक सगळं झाल्यामुळे तुला स्वीकारायला थोडा वेळ लागेल. देवेंद्र म्हणतात. थोड्या वेळातच दोघं घरी पोहोचतात. घरी आल्यावर चेंज करून शिवांशी खाली येते तर तिला कोणीच दिसत नाही. देवघरातून आणि आजींच्या मंत्रांचा आवाज येतो म्हणून ती देवघरात जाते आणि आजींच्या बाजूला थोडा वेळ बसते. थोड्या वेळाने दोघी हॉलमध्ये येऊन बसतात. आजी, घरात कोणीच नाहीये का? शिवांशी बोलत असतेच की तोपर्यंत देवेंद्र पण फ्रेश होऊन त्यांच्या जवळ बसतात. अगं रिया आणि प्रिया ट्युशनला गेल्या आहेत. रोहित फ्रेंड्स बरोबर बाहेर गेला आहे. प्रीती आणि महेंद्र दोघं हॉस्पिटलमध्ये. नीलम अजून अनाथाश्रमातून आली नाहीये. धीरज ऑफिसमध्ये आहे. आजी सांगत असतात. आजी, तुम्हाला तर घरी एकटं कंटाळा येत असेल ना? शिवांशी म्हणते. कधी कधी शांत घर नको वाटतं. आजी म्हणते. आजी, तुम्ही सुद्धा कुठे बाहेर जा ना अधूनमधून. शिवांशी म्हणते. आम्ही आईला किती वेळा सांगितलं आहे बाहेर जात जा थोडा वेळ, तुला बरं वाटेल, पण ऐकतच नाही. देवेंद्र म्हणता.
आता या वयात मला कुठे जावं वाटत नाही, घरीच बरं वाटतं. आणि तसंसुद्धा मी नुसती बसून राहत नाही, माझ्या परीने काही ना काही करतेच. आजी म्हणते, तुला सांगून काहीच उपयोग नाही. आत्तापर्यंत ऐकलं नाहीस ते आता काय ऐकशील? देवेंद्र नकारार्थी मान हलवत बोलतात आणि रमाला चहा आणायला सांगून TV समोर न्यूज बघत बसतात. आजी, मी रात्रीच्या डिनरची तयारी करते आहे. शिवांशी म्हणते, अगं कशाला, रमा आणि पारू बघतील, तू आराम कर. आजी, आजी मला नाही कंटाळा आलेला, मी बघते. आणि तसंही घरातले जेवण जर घरच्या माणसाने केलं तर ते सगळ्यांना जास्तच खायला आवडतं. तुम्ही नका काळजी करू, मी बघते. बोलून शिवांशी आजीच्या उत्तराची वाट न बघता किचनमध्ये जाते. किती समजूतदार आहे हिच्यात. आणि एकीकडे धीरज, कधी यांचं जुळेल देवालाच माहिती. आजी हात जोडत बोलतात, जुळेल जुळेल, तू नको काळजी करू. देवेंद्र म्हणतो, हां मी वाट बघते. चल तुझे ते न्यूज चॅनल बंद कर आणि माझी 7ची मालिका लाव. गीताई, कोणती मालिका? देवेंद्र विचारतात. साधी माणसं, स्टार प्रवाह. गीताई सोफ्यावर नीट बसत बोलतात, आई या मालिकांमुळेच तुला करमत नाही, नाहीतर तू घरात एकटी बसून कंटाळली असतीस. आणि काय नको ते वेड लावलं या मालिकांनी. देवेंद्र, ए माझ्या मालिकांबद्दल काही बोलायचं नाही हां, तू जा तिकडे, तुझं काम कर. गीताई त्यांच्या हातातून रिमोट घेत बोलतात, मी कुठे जाणार नाहीये गो, माझी सगळी कामं झाली आहेत. देवेंद्र सोफ्यावर बसत म्हणाला, मग इथे इथे गप्प बसायचं, तोंडातून आवाज नको. गीताई ठसक्यात म्हणाल्या, हो गाई, माझ्या फोनमध्ये बघत बसतो मी. देवेंद्र हसतच फोन काढतो. हे ऐकून तिथे शिवांशी त्यांच्या बोलण्यावर हसते. तितक्यात शिवांशी किचनकडे जाते. रमाताई, पारू, आज काय करायचं आहे सांगा ना, विचारते. रमाताई म्हणजे त्या घरातल्या जुन्या वयस्कर मोलकरीण आणि पारू नुकतीच 2-3 वर्ष कामाला लागलेली. त्या घरात अजून स्टाफ होता, पण किचनमध्ये यांना दोघींनाच परवानगी होती. अगं वहिनी, तुम्ही नका करू, आम्ही करतो, रमाताई म्हणते. नाही ताई, मला बनवायचंय, फक्त सांगा काय करायचंय, शिवांशी ठामपणे म्हणते. अहो वहिनी, मोठ्या मॅडमने पाहिलं ना ओरडतील, पारू घाबरतच म्हणाली. नाही ओरडणार कोणी, मी आजींकडून परवानगी घेतलीये, तुम्ही दोघी फक्त मदत करा, शिवांशी म्हणते. शेवटी रमा आणि पारू सांगतात काय बनवायचंय ते आणि सगळ्या तयारीला लागतात. हळूहळू घरातले सगळे यायला लागतात. उशीर झाल्याने सगळे फ्रेश होऊन डायनिंग टेबलवर बसतात. आजी, डिनर रेडी आहे, या, शिवांशी आवाज देते. हो आले, शेवटचा भाग बघते, आलेच, गीताई म्हणते. तिची मालिका संपेपर्यंत ती येणार नाही, देवेंद्र मिश्किलपणे म्हणाले. आजींना मालिका खूप आवडतात का? शिवांशी इथे देवेंद्रला विचारते. हो ग, त्यांना खूपच. महेंद्र, शिवांशी आज डिनर तू केलास? कैलास आणि त्याने नाही का? नीलम म्हणते, मी त्याला सांगितलं होतं, पण म्हणाला घरातल्या बायकांनी केलं की जेवणात वेगळंच प्रेम असतं. गीताई बसताना म्हणते, हे मात्र खरं आहे. शिवांशीसुद्धा असंच म्हणायची आणि स्वतःच्या हाताने जेवण करायची. देवेंद्र म्हणतात. हे बोलणं चालू असताना देवांश दारात उभा राहतो. गीताई आणि देवेंद्रचं बोलणं ऐकून त्याला आपल्या आईची आठवण येते. ताई पण असंच बोलायच्या. मला हॉस्पिटलच्या ड्युटीमुळे जमत नसायचं, पण जमेल तेव्हा मी बनवायचे. ताई मदत करायच्या. प्रीती म्हणते, मला सुद्धा खूप आवडायचं, पण देवांशला कधी माझ्या हातचं आवडलंच नाही. हळूहळू स्वयंपाक करणंच टाकून दिलं. नीलमच्या डोळ्यात पाणी होतं. आई, मी आहे ना, आणि आता रोज रात्रीचं डिनर मी बनवेन, शिवांशी हसूनच म्हणाली. त्यानंतर आता वा, चालेल वहिनी, मस्त जेवण केलंस, रिया म्हणते. हो हो ना, मलाही आवडलं, प्रिया म्हणते. चला आता जेवायला सुरुवात करूयात, महेंद्र हसतच म्हणतात. अगं शिवांशी, तुला नाही का जेवायचं? नीलम त्यानंतर तो आल्यानंतर. शिवांशी, अगं तो कधी येईल काय माहिती, काल पण उपाशी राहिली होतीस त्याच्यासाठी आणि तो आलाच नाही. प्रीती, काय ग शिवांशी, काल जेवली नव्हतीस? मी रूमला जातानाच सांगितलं होतं तुला, आणि रमा तुला सांगितलं होतं तिला जेवण वाढायला. गीताई चिडून, मॅडम मी वाढलं होतं, पण नंतर त्यांनी मला जायला सांगितलं. मी बोलले त्यांना की थांबते, पण त्यांनी मला जायला सांगितलं म्हणून मी गेले, पण मी ताट वाढलं होतं. रमा स्वतःची बाजू वाचवत बोलती. आजी, मीच त्यांना जायला सांगितलं होतं, शिवांशी म्हणते. त्यानंतर का? गीताई शिवांशीला विचारते. मला जास्त भूक नव्हती म्हणून मग मी थोडासा भात खाल्ला आणि तेवढ्यासाठी त्यांना कशाला जागवू म्हणून सांगितलं, शिवांशी म्हणते.
पण काकी, तुम्हाला कसं कळालं मी जेवली नाही? शिवांशी विचारते. भले आम्हाला किचनमध्ये काम करायला वेळ भेटू नाहीत, पण आम्ही घरी आल्यावर रोज किचनमध्ये जातो. अन्न नास नको व्हायला म्हणून आपल्यात कधी जादाचे जेवण नसते. जास्तीत जास्त 1 किंवा 2 चपाती असतात आणि सकाळी आम्ही बघितले तर जास्त होते, त्यावरून आम्हाला कळलं, प्रीती म्हणते. ते काही नाही, तू आजच्या आता जेवायला बस, आजी म्हणते. आजी, पण ते नंतर एकटे कसे जेवायला बसतील? शिवांशी म्हणते. शांत थांब बाई, मी त्याला आता कॉल करून बघते कुठे आहे तो, आजी कॉल लावत बोलतात. तर आता इथे आजी, अहो नका करू, परत चिडतील ते, शिवांशी म्हणते. ती पुढचे बोलेपर्यंत तर सगळ्यांना हॉलमधून धीरजच्या फोनचा आवाज येतो. तसे सगळे तिकडे बघतात आणि तो पण जणू आताच आलो आहे असं दाखवतो. कधी आलास तू? आजी डोळे बारीक करून बोलतात. त्यानंतर आत्ताच आलो आहे, धीरज म्हणतो. जा फ्रेश होऊन ये लवकर, महेंद्र म्हणतो. आलोच, बोलून तो निघून जातो. सगळी जेवायला थांबली असतात म्हणून तो जास्त काही न बोलत लगेच जातो. थोड्या वेळात फ्रेश होऊन धीरज डिनरसाठी येतो. तो डिनरला बसल्यावर रमा त्याला त्याचे डाएट फूड देते. सगळे शिवांशीच्या जेवणाची तारीफ करतात. धीरजला पण आज त्याला त्याचे डाएटचे जेवण जरा वेगळेच वाटले. रोजच्यापेक्षा आज जेवला त्याला टेस्ट वाटली. जेवण झाल्यावर शिवांशी खालीच रिया आणि प्रिया बरोबर बोलत बसली होती. धीरज रूममध्ये येऊन त्याचं काम करत बसतो. थोडा वेळ सगळ्यांबरोबर बसून शिवांशी रूममध्ये येते. खरं तर तिला आज कॉलेजचे काम असते, तिला ते पूर्ण करायचे असते आणि ती ते रात्री करणार असते. ती धीरजसाठी जेवण करायला थांबली होती हे धीरजला कळलं होतं आणि आता तो आपल्याला ओरडणार या भीतीने ती किती तरी वेळ खालीच होती. पण नाईलाजाने तिला आता वर जावे लागणार होते, कारण सगळी आता त्यांच्या रूममध्ये गेले होते आणि तिला पण काम होतेच. ती भीत भीत रूमजवळ आली आणि रूमचं दार हळूच उघडून त्याचा आनंद घेऊ लागली. पण तो रूममध्ये दिसला नाही, म्हणूनच मग हळूच चोर पावलांनी ती आत आली. आजूबाजूला तो दिसला नाही म्हणून तिने बाथरूमजवळ जाऊन अंदाज घेतला, पण तिथे सुद्धा तो नव्हता. मग तिने गॅलरीमध्ये जाऊन बघितलं तर तिथे पण तो नाही, म्हणजे तो स्टडी रूममध्ये असणार याचा तिने अंदाज बांधला आणि बिनधास्त रूममध्ये फिरू लागली. धीरज स्टडी रूममधून हे सगळं बघत होता.
धीरजच्या स्टडी रूमचे दार असे होते की आतून बघितले तर बाहेरचं सगळं दिसतं आणि बाहेरून बघितले तर आतमधलं काहीच दिसत नाही. रूमचं डोअर कोणीतरी उघडले आहे याचा त्याला आवाज येतो, पण खूप उशीर झालाय, कुणी आत नाही आलं म्हणून मग धीरज बघतो तर दरवाजातून हळूच एक डोकं डोकवताना त्याला दिसतं आणि ते शिवांशीचं आहे हे त्याला कळतं. ती असं डोकावून का बघतीये म्हणून धीरज स्टडी रूममधून तिच्याकडे बघत आत येऊन सगळीकडे बघणं आणि त्यानंतर कोणी नाही असा विचार करून बिनधास्त होऊन ती सगळं बघत असते. ती वॉशरूममधून फ्रेश होऊन आल्यावर बेडजवळ चालली होती की धीरज तिच्या हाताला पकडून स्वतःजवळ ओढतो. तशी ती त्याच्या छातीवर आदळते. तिच्यावरूनही तो हात फिरवतो. कुठे पळत होतीस माझ्यापासून? शिवांशी म्हणते. त्याचा आवाज ऐकून ती डोळे उघडून त्याच्याकडे बघते. तो डोळे रोखून तिच्याकडेच बघून बघत असतो. त्याची नजर पाहून ती स्वतःची नजर खाली करते. मी काय विचारलंय? भारदस्त आवाज परत तिच्या कानावर आदळतो. तशी ती डोळे घट्ट मिटून घेते. ते ते कुठे नाही, इथेच होते, ती घाबरत बोलते. धीरजची नजर तिच्यावरच असते. डोळे बंद करून भित्र्या सशासारखी त्याला चिकटली होती. तिचे गुलाबी ओठ, छोटे डोळे, त्यावर दाट पापण्या, कोरीव भुवया, दुधाळ रंगाचा चिमुकला चेहरा, अगदी त्याच्या छातीला लागत होती ती. तो खाली वाकून तिला बघत असतो. खूप वेळ धीरजचा आवाज येत नाही म्हणून ती घाबरत डोळे उघडून बघते तर धीरज तिलाच बघत असतो. ती पण त्याच्या डोळ्यात हरवते. मान वर करून त्याच्याकडे बघत असते. गोरा रंग, त्यावर बियर्ड, लालसर ओठ, चेहरा तिच्यापेक्षा मोठा. त्याच्या डोळ्यात ती हरू लागते. कधीपासून बघतोय, हळूहळू चोर पावलांनी सगळीकडे फिरत होतीस, माझ्यापासून वाचत होतीस का? धीरज म्हणतो तशी ती आवंढा घेते. यांना कसं कळलं असा विचार करत असते. तेवढ्यात परत त्याचा आवाज येतो, माझ्यापासून वाचत होतीस ना? धीरज म्हणतो. नाही नाही, असं काही नाहीये, ती म्हणते. ती लगेच नकारार्थी मान हलवत बोलते. तिला तसं करताना बघून धीरजला ती खूप क्यूट वाटते. तुला सांगितलं होतं ना माझ्यासाठी जेवायला थांबू नकोस. धीरज, त्यांना आमचं बोलणं ऐकू गेलं होतं का असा विचार शिवांशीच्या मनात येतो.
काय सांगितलं होतं मी? त्याचा आवाज आता किंचित वाढला होता आणि त्यात जरबसुद्धा होती. त्याच्या आवाजाने ती दचकते, घाबरून डोळे घट्ट मिटते. तिच्या शरीराची थरथर होऊ लागते आणि ते धीरजला सुद्धा जाणवतं. तसं तो आवाज कमी करतो. तुला कालच सांगितलं होतं माझ्यासाठी थांबू नकोस, तरी का थांबलीस? आता त्याचा आवाज सौम्य होता, त्यामुळे ती जरा शांत होते. ते मला जास्त भूक नव्हती म्हणून थांबली होती, तुमच्यासाठी थांबली असं काही नाही, शिवांशी बोलते. तसं तो एक भुवई उंचावतो. असं? मग मगाशी तर तू मला पोटभर जेवताना दिसलीस. भूक नसती तर फक्त एक चपाती आणि भात खाऊन उठली असतीस ना? धीरजचं बोलणं ऐकून ती गोंधळते. आणि माझ्या जेवणावर लक्ष ठेवून होता का? शिवांशी जरा चिडूनच बोलते. तसं तो दोन्ही भुवया उंचलतो. तिची चूक तिला कळते तशी ती लगेचच जीभ चावते आणि सॉरी बोलते. तुझ्या जेवणावर लक्ष ठेवून नाही, पण सहज तुझ्याकडे लक्ष गेलं. आता खरं बोल, तू माझ्यासाठी थांबली होतीस ना? धीरज, तुम्ही उशिरा आल्यावर एकटेच जेवावं म्हणून थांबले होते मी. शिवांशी. शिवांशी, मला सवय आहे आधीपासूनच, मी एकटा जेवतो. आधीच सांगितलं आहे ना तुला? धीरज म्हणतो. आधीपासून तुम्हाला सवय आहे, पण आता मी आहे. तेव्हा कोणी नव्हतं, पण आता मी आहे. मग आता तुम्ही एकटे का जेवता? आणि एकटे जेवल्यावर जेवण पण जास्त जात नाही. शिवांशी खाली बघत हळू आवाजात बोलू लागते. एकच वर्ष आहेस तू, त्यानंतर कोण येणार आहे? धीरज पुन्हा तिला तोच प्रश्न विचारतो. पुढचं कोणी बघितलंय? कोणाला माहिती एक वर्ष आहे की जास्त. शिवांशी, काय बोललीस? तुला स्वतःवर एवढा विश्वास आहे का? धीरज म्हणतो, हो, खूप विश्वास आहे. आणि ते सोडा, आता तुम्हाला सवय लागली तर नंतर तुम्ही लवकर याल आणि सगळ्यांसोबत जेवाल, जेवावं सुद्धा वाटेल तुम्हाला. शिवांशी, ठीक आहे, पण त्याआधी तू माझं ऐकलं नाहीस म्हणून तुला शिक्षा मिळेल आणि तुला ती मान्य करावी लागेल. धीरज म्हणतो. ती बोलते की कोणती? शिवांशी, उद्यापासून तू रोज डिनर आणि नाश्ता बनवायचा सगळ्यांसाठी. धीरज बोलतो तशी ती गोंधळून बघते. शिक्षा मान्य आहे का? धीरज म्हणतो, हो चालेल. शिवांशी आता हो म्हणते. मग ठीक आहे. धीरज म्हणतो, ते. शिवांशी अडखळतच म्हणते, काय? धीरज, त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरून फिरत होती आणि त्यामुळे तिचे श्वास वाढले होते. ते मला नोट्स काढायच्या आहेत. शिवांशी कसं तरी हिंमत करत, हा मग? धीरज, ते मला सोडाल का शिवांशी? ती बोलताच त्याला कळतं की त्याने तिला पकडले. तो लगेच तिला सोडतो आणि केसात हात फिरवत स्टडी रूममध्ये जातो. त्याने सोडताच ती सुद्धा लगेच त्याच्यापासून बाजूला होते. दोघांचे श्वास प्रचंड वाढले होते. काय हे आज एकसारखं बघत होते. त्यांची ती नजर बघून छाती धडधडू लागली होती. शिवांशी स्वतःच्या छातीवर हात ठेवत वाढलेले श्वास कंट्रोल करत हसत बोलली आणि पुस्तके घेऊन स्वतःला नॉर्मल करत नोट्स काढू लागली. काय होतंय मला? असं कसं तिच्यात वाहू लागलोय? हे चुकीचं आहे. असंच जर केलं तर ती नक्कीच जिंकेल आणि मला तिला जिंकू द्यायचं नाहीये. पण ती जवळ असली की काहीतरी वेगळंच होतं. असं वाटतंय की ती माझ्या सर्वात जवळची आहे. आधी पण ती मला कधी भेटली आहे का? माझ्यासाठी तिनं काही केलंय असं वाटतंय. धीरज केसात हात फिरवत वैतागतच त्याची नजर समोर जाते तर शिवांशी सोफ्यावर बसलेली दिसते आणि परत त्याची नजर तिच्यावरती अडकते. पोकेमॉनचा नाईट ड्रेस केसवर बांधलेले तरीसुद्धा काही बटा चेहऱ्यावर, सोफ्यावर आणि समोरच्या टेबलवर सगळ्या पुस्तकांचा पसारा. ओठात पेन धरून काहीतरी आठवायचं आणि लगेच लिहायचं. तिची ती अदा त्याला खूप क्यूट वाटत होती. तर तो तिला बघत असतो. तेवढ्यात त्याला मायराचा कॉल येतो. कॉल पाहून त्याच्या कपाळावर आठ्या येतात. तो फोन सायलेंट करून ठेवतो. त्यानंतर धीरज, तिला असा चान्स दिला तर ती जिंकेल, मला काहीतरी करावं लागेल. धीरज विचार करत बाहेर येतो. मला झोप आली आहे. धीरज, हा मग झोपा ना, शिवांशी म्हणते. मला लाईटमध्ये झोप येत नाही, धीरज म्हणतो. त्यानंतर मला ना काम आहे, शिवांशी म्हणते. मला का सांगतेस? बाहेर जाऊन कर आता, मला खूप झोप आली आहे. असं बोलून धीरज लाईट घालवतो आणि शर्ट काढून बेडवर आडवा होतो. त्याचनंतर खडूस आकडू मुद्दाम करतात, शिवांशी म्हणते. काही बोललीस का? तिचा एवढूसा आवाज सुद्धा त्याला ऐकू जातो. नाही, कुठे काय, मी बाहेर जात होते. फोनची टॉर्च लावत ती बोलती. त्यानंतर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.